इकडं कशामुळे आलो आपण? तर त्या दशरथ राजाकडे वशिष्ठ महाराजासारखा ज्ञानी पुरुष असून, त्रिकाल ज्ञानी असून त्या दशरथ राजानं शृंगी ऋषीला आणावं लागलं. म्हणजे यज्ञ करणं अवघड आहे. पुढं दश प्रभू श्रीरामाने अश्वमेध नावाचा यज्ञ केला. त्यावेळी प्रभू राम श्री श्री श्रीराम ज्यावेळी यज्ञ सुरू करणार त्यावेळी वशिष्ठ महाराजांना विचारलं, महाराज आपल्याला यज्ञ करायचा, अश्वमेध यज्ञ करायचा आहे. मग जोडीनं बसावं लागते म्हणले. जोडी त्यावेळी सीता माहिती तर होती का? नव्हती. कुठं होती? रानात अरण्यात पाठवून दिलं तर रामानं. वशिष्ठ वशिष्ठ महाराजांनी सांगितलं, तुम्हाला यज्ञ जर करायचा असला तर सीतेला घेऊन या. ती म्हणली आता आणणं शक्य नाही, मग दुसरी करा. दोघं असल्याशिवाय बसा येत नाही. ती म्हणले दुसरी बी करायची नाही आणि तिला बी आणायची नाही. तर मग वशिष्ठ महाराज म्हणाले तुम्हाला यज्ञ करता येणार नाही. मग यज्ञ करणं सोपं आहे का? नाही. दशरथ राजासारख्याला यज्ञ करणं अवघड आहे, तर आम्हाला काय सोपं आहे का? म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी यज्ञाला गौण मानलं आणि त्याच्यापेक्षा नामाला श्रेष्ठ मानलं. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. योग योग करणं अवघड आहे, यज्ञ करणं अवघड आहे, तपश्चर्या करणं अवघड आहे. म्हणून सोपं साधन सांगितलं, सोपं साधन.
तुका म्हणे सोपे आहे सर्व. तुका म्हणे सोपे आहे सर्व.